जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या tikkar marathi police bharti या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज होळी आहे, तर होळी निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. होळी पेटू दे, द्वेष जळू दे, सर्वांच्या जीवनात लवकरच खाकी रंग येऊ दे. तर मित्रांनो, हा खाकी रंग येण्यासाठी सगळ्यांना गरज आहे ते म्हणजे एक परफेक्ट मार्गदर्शन. तर तेच परफेक्ट मार्गदर्शन घेऊन tikkar marathi तुमच्यासाठी आलेली आहे. तर tikkar मराठीची जबाबदारी आहे तुमची पोलीस भरतीची सगळी तयारी करून घेणं. तर यासाठीच मित्रांनो आपली एक बॅच आहे, दहावी बॅच tikkar मराठीची. बॅचचं नाव आहे टार्गेट बॅच. तर या टार्गेट बॅचवर होळी निमित्त आपण ऑफर ठेवलेली आहे. ठीक आहे, तर काय ऑफर आहे आपण थोडक्यात पाहूयात. सगळ्यात पहिलं आपली जी बॅच आहे टार्गेट बॅच, एकदम फुलफिल बॅच आहे. असं काहीच नाही की आपण त्या बॅचमध्ये दिलेलं नाहीये अभ्यासाच्या बाबतीमध्ये. ठीक आहे, आपली जी काही टार्गेट बॅच आहे याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात पहिले आपण पाहूयात की काय काय आपण देणार आहोत. ठीक आहे, तर पाहू शकता तुम्ही दररोज जेवढे विषय पोलीस भरतीला चार विषय आहेत, चार तासाचं लाईव्ह लेक्चर रोज, तीन प्लस महिन्याची बॅच असेल आपली. हे सगळे लाईव्ह लेक्चर एक वर्षभर तुम्ही रेकॉर्डेड स्वरूपात कितीही वेळा पाहू शकता. त्याच्यानंतर तीन वर्षाच्या पीवायक्यूचा अभ्यास तुमचा या टार्गेट बॅच मध्ये करून घेतला जाणार आहे. दररोज टॉपिकनुसार एमसीक्यू तुम्हाला उत्तरासहित ऍपमध्ये सोडवायला भेटणार आहे, जेणेकरून सराव तुमचा चांगला होईल. टॉपिकनुसार पीडीएफ जसं जसं टार्गेट बॅच मध्ये एक एक शिकवून टॉपिक कंप्लीट होईल तशा पीडीएफ अपलोड केल्या जातील. ठीक आहे, त्याच्यानंतर सगळ्या विषयांची पुस्तकं ई बुकच्या स्वरूपामध्ये तुम्हाला एकदम फ्री भेटणार आहेत. दहा पुस्तकं आहेत, पाच सब्जेक्टिव्ह आहेत, पाच ऑब्जेक्टिव्ह आहेत. ठीक आहे, चालू घडामोडी मासिक, त्रैमासिक, सामासिक, एक वर्षाचा आहे म्हणजे मासिक बारा भेटतील, त्याच्यानंतर त्रैमासिक चार भेटतील आणि सामासिक दोन पुस्तकं भेटतील. हे पण अगदी फ्री भेटणार आहे जर तुम्ही टार्गेट बॅच लावली. त्याच्यानंतर शंभर प्लस सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासहित तुम्हाला भेटणार आहे. आठवड्यातून एकदा डाऊट क्लिअरिंग सेशन होणार आहे, जेणेकरून सगळे डाऊट तुमचे अभ्यासाच्या बाबतीतचे सगळे क्लिअर होऊन जातील. त्याच्यानंतर कोर्स संपल्यावर दहा लाईव्ह मॉक टेस्ट तुम्हाला भेटणार आहेत आणि एवढं सगळं भेटणार आहे तुम्हाला. मला नाही वाटत की हे सोडून अजून तुम्हाला काही पाहिजे तुमचं गोल अचीव्ह करण्यासाठी. ध्येय एकच आहे, वर्दी मिळवायची. याच्या व्यतिरिक्त दुसरं तुम्हाला काहीच नकोय. हे सगळं तुम्हाला देतोय आपण या होळी ऑफरमुळे. मूळ फी आहे पंचवीसशे रुपये, पण होळी ऑफर आहे त्याच्यामुळे पंचवीसशेची बॅच सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी फक्त हजार रुपयाला भेटतीये. यासाठी कुपन कोड यूज करायचा आहे Holi, H O L I. ठीक आहे, होळी कुपन कोड यूज करायचा आहे जेणेकरून पंचवीसशेची बॅच तुम्हाला हजार रुपयाला भेटून जाईल. साठ टक्के डिस्काउंट आहे आपल्या बॅचवर. ही जी बॅच आहे आजपासून चार दिवस मर्यादित आहे ही ऑफर, नाहीतर नंतर घ्यायला गेला तर पंचवीसशेलाच भेटेल. ठीक आहे, अजून काही माहिती हवी असेल, tikkar marathi ॲप आहे प्ले स्टोअरला, डाउनलोड करून घ्या. आणि ही जी काही बॅच आहे ॲपमध्येच आहे, त्यामुळे प्रत्येकाकडे ही ॲप असायलाच हवी. अधिक माहितीसाठी दोन ऑफिस नंबर दिलेले आहे, यावर कॉल करा. होळी ऑफर प्रत्येकाने घ्यावी असं मला तरी पर्सनली वाटतंय, कारण बेसिक पासून सगळं मार्गदर्शन तुम्हाला याच्यामध्ये भेटेल. ठीक आहे, wish all the best. Jai Hind.